नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की phone pe ॲपने तुम्ही मोबाईलचा रिचार्ज कशाप्रकारे करू शकता आणि phone pe ॲपचा यूज करून तुम्ही जे UPI जे सिस्टीम आहे ते कशाप्रकारे वापरू शकता. तर phone pe हे जे ॲप आहे याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही जर phone pe ॲपवर अकाउंट बनवले नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघून अकाउंट कसे बनवायचे, कसे रजिस्ट्रेशन करायचे ते बघून घ्या आणि कशाप्रकारे तुमची बँक त्याला जोडली जाते हे तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमचे जे phone pe ॲप आहे ते phone pe ॲप ओपन करा आणि तुम्ही जे अकाउंट बनवले आहे तर त्याचा जो मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो आहे तो इथं एंटर करा. इथं मोबाईल नंबर आणि इथं पासवर्ड एंटर करा. मी मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर करून लॉग इन करून घेतो, तुम्ही पण लॉग इन करून घ्या. तुम्ही बघू शकता phone pe ॲपवर मी लॉग इन झालेलो आहे आणि तुम्ही इथं बघू शकता 20% कॅशबॅक ऑन mobile recharges 12 जानेवारीपर्यंत हे ऑफर आहे आणि 2 रिचार्जला आहे, जास्तीत जास्त 40 रुपये कॅशबॅक मिळेल. ते इथं बघू शकता मोबाईल म्हणून दिलेला आहे, यावर क्लिक करा आणि इथं तुमचा जो मोबाईल नंबर आहे बँकला जोडलेला तो इथं दिलेला आहे. तुम्ही त्याचा ऑपरेटर आणि सर्कल निवडू शकता किंवा जर तुम्हाला दुसरा मोबाईल नंबर टाकायचा असेल, दुसऱ्या मोबाईलचा रिचार्ज करायचा असेल तर ते पण करू शकता. इथं तुम्ही बघू शकता इथं कॉन्टॅक्टचं चिन्ह आहे, यामधून तुम्ही तुमच्या फोनमधले कॉन्टॅक्ट ॲड करू शकता. बघू शकता तुमच्या फोनमधले सर एक कॉन्टॅक्ट आलेले आहे किंवा इथं नंबर टाईप पण करू शकता. बघू शकता नंबर टाईप करण्यासाठी पण इथं दिलेला आहे, सकाळी पण इथं नंबर तुमचा टाईप करू शकता आणि तो पण घेऊ शकता. तर मित्रांनो, मी माझ्याच नंबरला करतो, त्यामुळे तुम्ही तुमचा जो ऑपरेटर आहे तो ऑपरेटर निवडा, जो पण असेल तो. त्यानंतर तुमचे जे सर्कल आहे ते सर्कल तुम्ही निवडा, म्हणजे जे महाराष्ट्र अँड गोवा आहे आपलं. आणि त्यामध्ये तुम्ही अमाऊंट जे आहे ते टाकू शकता किंवा इथं व्ह्यू प्लॅन्स आहे ते जे तुमच्या नंबरला म्हणजे ज्या कंपनीचे जे प्लॅन्स आहे ते प्लॅन्स पण तुम्ही बघू शकता. फुल टॉक टाईमचे प्लॅन्स, टॉपअपचे प्लॅन्स, त्यानंतर स्पेशल रिचार्ज तुम्ही बघू शकता, 4G data, 3G data, 2G data, हे सर्व काही जे रिचार्ज आहे हे पण तुम्ही बघू शकता इथं आणि यामधून पण तुमचा प्लॅन्स निवडू शकता. तर मी इथं अमाऊंट एंटर करतो.
10 रुपये तुम्ही बघू शकता. 10 रुपये एंटर केले तर इथं किती तुम्हाला टॉक टाईम मिळणार आहे आणि किती व्हॅलिडिटी मिळणार आहे हे सर्व प्रकारचं इथं मोरवर बघून पण तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व माहिती देतं. प्लॅन्स तुम्ही कितीचा पण इथं बघू शकता. मी दुसरी एक अमाऊंट इथं टाईप करतो, 47 टाईप केलं तर बघू शकता 150 MB data मिळणार आहे, 30 दिवसाची व्हॅलिडिटी. तर तुम्ही जर काही चुकून दुसराच काही असा रिचार्ज तुम्हाला करायचा असला आणि चुकून तुमची अमाऊंट चुकली तर ते तिथं खाली दाखवते की तुम्हाला काय याचा फायदा होणार आहे. तर हा पण इथं एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर तुम्ही इथं पेमेंट करण्यासाठी UPI जी तुमची बँक इथं जोडलेली आहे त्या UPIने करू शकता किंवा क्रेडिट कार्ड एंटर करून क्रेडिट कार्डने करू शकता किंवा डेबिट कार्डने पण करू शकता. डेबिट कार्ड म्हणजेच तुमच्या ATMने करू शकता किंवा वॉलेटमध्ये जर तुमच्या बॅलन्स असेल तर त्या वॉलेटने करू शकता. वॉलेटमध्ये बॅलन्स कसे ॲड करायचे त्यासंबंधीचा व्हिडिओ पण आम्ही घेऊन येणार आहोत. तर मी आता तुम्हाला UPIने करून दाखवतो. हे बँक इथे निवडलेली आहे. इथे एकपेक्षा जास्त पण बँक तुम्ही ॲड करू शकता ॲड येणाऱ्या बँकने. आणि हे पण तुम्हाला कशा प्रकारे बँक ॲड करायची ते पण तुम्हाला व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. तर त्यानंतर रिचार्जवर क्लिक करा आणि तुमचा जो MPIN असतो, MPIN म्हणजे तुमचा जो UPIसाठी तुम्ही पिन सेट केलेला आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तो तुम्ही जो व्हिडिओ अगोदरचा आहे त्यामध्ये बघू शकता रजिस्ट्रेशनच्या तुम्हाला MPIN कसा सेट करायचा असतो. तर त्यामध्ये तुमचा MPIN enter करा आणि सबमिटवर क्लिक करा. MPIN enter केलेला आहे, आता मी सबमिटवर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता सेंडिंग रिचार्ज रिक्वेस्ट म्हणून लिहून आलेला आहे इथं. ट्रान्सफर ID बघू शकता, रिचार्ज सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो. मला त्याचा मेसेज पण आलेला आहे रिचार्जचा आणि Mobile recharge, mobile number, त्यानंतर कोणत्या कार्ड डेबिट डेट फ्रॉम कोणत्या अकाउंटमधून डेबिट झालेला आहे हे पण लिहून आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही phone pe ॲपने रिचार्ज करू शकता आणि सध्या तरी याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागलेले नाही, अप्लाय केलेले नाही आहे. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हे phone pe app use करा आणि तुम्हाला आणखी काही याबद्दल जर वाटत असेल की कशा प्रकारे तुम्ही हे यूज करायचे असेल तर आम्हाला कळवा. तुम्हाला मी दाखवतो माझ्या वॉलेटमध्ये जे 20% म्हटलेलं आहे तर त्या 10 रुपयाचे 20% म्हणजे 2 रुपये तुम्ही बघू शकता हे आलेले आहे. आणि हे जे वॉलेटमध्ये आलेले आहे हे तुम्ही बँकेत टाकू पण शकता, असे विड्रॉल करून हे जे असं स्वाईप करून बँकवर न्या आणि ते जे पैसे आहे हे तुमचे तुम्ही बँकेमध्ये सेंड करू शकता. तर तुम्ही बघू शकता हे 2 रुपये पण हे बँकेमध्ये सेंड करत आहे आणि तुम्ही बघू शकता ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेलं आहे. इथं 1 रुपये पण तुम्ही वॉलेटमधले ट्रान्सफर करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही रिचार्ज मोबाईलचा करू शकता आणि त्याचबरोबर तो जो कॅशबॅक आहे तो तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये पण ट्रान्सफर करू शकता. तर मित्रांनो हे 12 जानेवारीपर्यंतच ऑफर आहे 2017पर्यंत. तर तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. तुम्ही जर आज हा व्हिडिओ 12 जानेवारीला बघितला तर लाभ घ्या आणि त्यानंतर पण काही ऑफर यांच्या येतील त्या तुम्ही वापरू शकता आणि phone pe ॲपने mobile recharge करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कळवायला विसरू नका. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही मराठीमधून तुमच्यासाठी असे खास प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि तुम्ही हे व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनल बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.